पॉईंट बघितलेला आहे. तर पण कुठेतरी Electric एवढा लेट.
Good morning sir. रात्री सासू सासरे घरी आले होते, त्यामुळे मला उशीर झाला सर उठायला, आवरायला.
तुम्ही आहे ना प्रत्येक वेळी आहेत ना वेगळी वेगळी कारणं देता.
सर चूक झाली, यापुढे मी वेळेवर येईल.
काय मॅडम, उशीर झाला आज?
सॉरी सर, मुलगा आजारी होता, रात्रभर त्याला ताप होता. सो सकाळी मी त्याला डॉक्टरांकडे घेऊन गेले ना, त्याच्यामुळे वेळ झाला सर.
ठीक आहे, काही हरकत नाही, बसा तुम्ही.
Thank you sir.
Sir तुम्ही मला ओरडले, मॅडमला नाही ओरडले, असं का भेदभाव तुम्ही करता? स्त्री पुरुष समानता अशीच असते का?
तुम्ही दिवसभर काय काम करता हो?
मी दहा स्टोर्स बघतो, त्यातला एकही मिनिट वेस्ट करत नाही, टाइमपास करत नाही सर.
उल्का मॅडम आहे ना, ती पण दहा स्टोअरचं ऑपरेशन सगळं बघते, पण ती आहे ना घरातनं निघताना ना घरच्यांचा नाश्ता बनवून निघते. मुलाला आहे ना शाळेत तयार करून सोडतात, मुलाचा डब्बा, नवऱ्याचा डब्बा. सासू आहे ना वयस्कर आहे तिची, सासूचं पण सगळं करते ती. सासूला ना उठता येत ना बेडवरनं. तिच्या घरात आहे ना कामवाली पण नाही आहे. घरातली साफसफाई, झाडू पोछा, भांडी सगळं तीच एकटी करते माहिती आहे. आणि ऑफिसच्या आहेत ना आठ तास वर्किंग संपल्यानंतर आहे ना तिला घरी गेला ना हे परत सकाळचं सगळं रुटीन करायला लागतं. एक स्त्री आहे ना ती ऑफिस पण सांभाळते आणि तिला ना तिचं घर पण आहे ना एक ऑफिस सारखंच सांभाळायला लागतं.
या गोष्टीचा कधी मी विचारच केला नव्हता की मॅडम एवढं काम करतात. मॅडमच काय की पूर्ण स्त्रीवर्ग एवढं काम करतात, त्यात माझी वाईफसुद्धा आली सर.
म्हणून आहे ना पुरुषांनी आहे ना कधी स्त्रियांबरोबर कम्पॅरिझन नाही केलं पाहिजे. चला, start your work.